ह्याच्यामध्ये हे लोकप्रतिनिधी जे आहेत निवडून आलेले आमदार खासदारांनी लक्ष द्यावं असल्या धरणासाठी, त्यांनी थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. बाकीचं उकरून काढण्यापेक्षा शेतकऱ्याकडे थोडं लक्ष घालावं त्यांनी. हे कर्जमाफीवर कुणी बोलावं, त्याच्यावर बी बोलायला जमत नाही का? दुसरंच उकरीत येत, ह्याचं त्यानं उकरायचं आणि त्याचं ह्यानं उकरायचं, हे बंद करावा जरा लबाड धंदे. आणि एकामेकाचे उकलू नाही आणि शांतपणाने बीड जिल्हा ठेवावा, जसं मुंडे साहेबाच्या काळामध्ये होतं तसं शांतपणाने ठेवावा. आणि
मंडळी नमस्कार. आज आपण उपळी कुंडलिका तलावावर आहोत. या ठिकाणी आपण गेल्या काही दिवसापूर्वीच बातमी या ठिकाणी केली होती की उपळी कुंडलिका तलावावर जे काय दोन्ही बाजूने मधली बाजू व भिंतीच्या बाहेरची बाजू मोठ्या प्रमाणात झाडी झाली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून कुठली स्वच्छता करण्यात आली नव्हती. या बातमीच्या दखल घेऊन तेलगाव पाटबंधारे विभागाकडून या ठिकाणी स्वच्छता करण्यात आली आहे. मात्र दुसरी बाजू जर पाहिले, मधली बाजू पाण्याच्या बाजूने, तर याच्यापेक्षाही मोठे मोठे झाडे या उपळी कुंडलिका तलावावर आहेत. याची स्वच्छता करण्याची मागणी शेतकरी बांधवाकडून करण्यात आली होती, कारण या झाडीमध्ये मोठ्या प्रमाणात रानडुकरांचा त्रास या बाजूला असणाऱ्या शेतकरी बांधवांना होत होता. तर ही स्वच्छता करण्याची या ठिकाणी सुरुवात करण्यात आली आहे. मात्र ही जी स्वच्छता आहे ती पूर्णतः करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकरी बांधवातून केली जात आहे. सांगा तुमचं,
मी शेतकरी मधुकर राठोड.
कुठं जमीन आहे तुमची?
ही डॅमला चिटकूनच आपली क्षेत्र इकडे जमीन आहे.
बरं, आपल्याला काय त्रास होता या ठिकाणी या झाडीमुळे?
ह्या झाडीमुळे हे काय डुकराचा लय त्रास हो शेतकऱ्याचे. आता सगळं ऊस आता बारकाली होती, ऊस बी खायला लागले.
आपण या ठिकाणी बातमी प्रसिद्ध केली होती पाठीमागे काय 4-5 दिवसापूर्वी, त्याची दखल या ठिकाणी आज घेतलेली आहे पाटबंधारे विभागाकडून. याबद्दल काय सांगाल, कशा प्रकारे स्वच्छता व्हायला पाहिजे आणि कशी अजून या ठिकाणी काय अडचणी आहे दुसऱ्या?
पाठीमागं तुम्ही सांगण्यावरून पाटबंधारे खात्याचे इंजिनियर शेख साहेब आणि पाटबंधारे खात्याचे ते कोळेकर साहेब हे चांगलं इथं येऊन पाहणी करून त्यांनी कामाला त्यांच्या चांगल्या पद्धतीने काम चालू केलंय. पण ह्या पद्धतीने शेवटपर्यंत काम व्हावं, असं तिकडे मंदिर आहे, मंदिरापर्यंत काम व्हावं. आता काही ठिकाणीवर काय केलं त्यांनी की मध्यंतरी एक ठिकाणी काम चालू केलं आणि पुन्हा परत बंद केलं, पण हे शेवटपर्यंत यायला पाहिजे. ह्याच्यापेक्षा मधली साईड बिघडलेली जास्त. ह्याच्यामध्ये हे लोकप्रतिनिधी जे आहेत निवडून आलेले आमदार खासदारांनी लक्ष द्यावं असल्या धरणासाठी, त्यांनी थोडं लक्ष घालणं गरजेचं आहे. बाकीचं उकरून काढण्यापेक्षा शेतकऱ्याकडे थोडं लक्ष घालावं त्यांनी. हे कर्जमाफीवर कुणी बोलावं, त्याच्यावर बी बोलायला जमत नाही का? दुसरंच उकरीत येत, ह्याचं त्यानं उकरायचं आणि त्याचं ह्यानं उकरायचं, हे बंद करावं जरा लबाड धंदे. चांगल्या दृष्टिकोनाने इकडे शेतकऱ्याकडे लक्ष ह्या प्रतिनिधींनी आमदार खासदारांनी घालावा. आता काही ठिकाणी चालू आहे सगळं जातीवाद, असं झालं तसं झालं, ह्याच्याकडे वळण देण्यापेक्षा थोडं ह्याच्याकडे लक्ष द्या ना. कारण का की आम्ही थोडं निवडून आलो तर थोडं कार्यक्षमता द्यावा कामाची, हे आम्ही हे काम केलंय, काय सुधारणा करा ना ह्याच्यामध्ये. कर्जमाफीचं तर कोणी बोलतच नाही त्या ह्याच्यामध्ये. अहो शेतकरी आज संकटात आहे ना, किती संकटात आहे. डोंगर टपक्यात आज लोकांनी पाणी नाही प्यायला आणि येऊन जाऊन एकच धरलं की उचलतात की जातीवाद.
जलजीवन योजना आहेत ना गावागावात?
अहो गावात जलजीवन योजना पण सगळ्या बंद आहेत आणि कुठल्या चालू आहेत दाखवा बरं.
कुठल्या चालू तू?
कामं पूर्ण झाली नाहीत का? अर्धवट आहेत का?
नाही नाही, सगळे काम अधुरेत. कुठले पाईप नाहीत तर मोटरा नाहीत तर मोटरा आहेत तर पाईप नाहीत, असल्या गोष्टी तर काय
बरं, जलजीवन योजना ह्याच तलावावरून झाल्या आहेत आपलं
भरपूर गेलेले आहेत ह्या तलावावरून भरपूर.
काम अर्धवट आहेत का?
चाळीसगाव योजना चालू आहे, ह्या कुठं बंद पडली, ही कुठं तर पाणी बी फेकलं नाही मोटरने. शेतकऱ्याच्या पाईपलाईन खांदून फक्त नुकसान केलं बघा शासनानं, तेवढं केलं.
बरं.
खालच्या दगडावरी काढले. हो, गुन्ह्या गुन्ह्या ते म्हणतात ना, गुन्ह्या गोविंदानं लोक नांदत ना, कशाचा जातीवाद हो शेतकऱ्याला? आमची जात फक्त एक शेतकरीच आहे, जातीवाद काहीच नाही. हं, हे पुढारीच करतात फक्त, त्यांचे भरण्यासाठी पुढाऱ्याचं चालू आहे, बाकीचं नाही, शेतकऱ्यासाठी नाही काही आहे.
बरोबर.
आणि कुठं कोणी जातीवाद बी नाही करीत.
आज बरोबर.
आता मी 10 जागेवर फिरतोय, मला कोणी कोणी म्हणत नाही हो की तुम्ही ह्या जातीचं तिकडं व्हा, अगर त्या जातीचे तिकडं व्हा. सगळे आम्ही एकत्र बसून खातो ताटामध्ये. म्हणजे अनेक 18 पगड जातीसोबत माझे संबंध आहेत.
आज या ठिकाणी धारूर वडवणी वेशीवर असणारा हा उपळी कुंडलिका तलाव आहे. या कुंडलिका तलावावर आज स्वच्छता चालू करण्यात आली आहे आणि मधल्या बाजूने थोडीच मोठ्या प्रमाणात झाडे आहे, बाहेरच्या बाजूने झाडे आहे आणि रानडुकरांचा भयंकर त्रास होता. तर या कामाची शेवटपर्यंत करावं असं आपली मागणी आहे का?
नाही, आता ह्याच्यामध्ये दक्षता चांगली अधिकारी समजा इंजिनियर शेख साहेब आणि ते कोळेकर साहेब यांनी शेवटपर्यंत काम मार्गी लावतील म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे, कारण ते स्वतः येऊन पाहणी करतात तळ्यावर, चांगले मार्गदर्शन शेतकऱ्याला पण सांगतात ते, तुम्हाला वेळेत पाणी हे ते चांगलं काम करतात.
याच्या अगोदर किती दिवस झाले स्वच्छता केली नव्हती याची?
नाही, हे 2 वर्ष 3 वर्षापासून असंच पडलेलं होतं, ह्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नव्हतं.
बरं.
ह्याच्यामुळे आम्हाला जास्त जास्त शेतकऱ्याला डुकरायचा रानडुकरं एवढेत की बघायचंच काम नाही, भयानक रानडुकर आहेत.
बरं.
आता काल तेलगावला एका तंड्यामध्ये रामडुकरानंच एक काय दिलं शासनाने, त्याला मदत करावा शासनानं, त्याला शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर त्याचा खर्च सगळं शासनानं भरावा.
ह्याचा जर कामाचा शेवट नाही झाला तर ह्याला तलावाला काही भीती निर्माण होऊ शकते का झाडामुळे?
हो, आता मुळ्यामध्ये घुसल्यास पाणी खाली निघणारच की, क्षेत्र सगळं वायालाच जाणार खालचं.
बरं.
आता मोठमोठे झाडं झालेत मध्ये, हे जरा येऊन प्रतिनिधींनी बघावं ना, का निवडून आले की लागले तिकडे हेच उकलायला आणि तेच उकलायला. इकडे कामाकडे थोडं दक्ष दादा, तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय, तुम्ही म्हणू नका की आम्ही एकदा निवडून आलोत की जनतेच्या नादाला कोणी लागू नाही.
हो.
ही जनता आणखी 5 वर्ष कसे निघून जातील, पण एका पुढाऱ्याला न निवडून देता शेतकऱ्याला निवडून देतील. ही शेतकऱ्याचा अंत कुणीच बघू नये. आता ह्यो जो रस्ता झालेला आहे उपळीपर्यंत चांगल्या मार्फत झालेला, तिकून येताना चांगला चांगला मस्त रुंदीकरण झालाय, चांगलं झालंय.
चालू केला.
आता हे उपळी ते इकडे गावंदारा पुढे रस्ता आंबेडकर हायवेला जाणारा पंढरपूर महामार्ग आहे रस्ता आहे, खामगाव पंढरपूर, ह्या रस्त्याला विलीन झालेला रस्ता आहे.
हां.
ह्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, गुडघे इतकाली खड्डे आहेत. आता शाळेला जाणाऱ्या सकाळी मुलीच्याच गाड्या जातात, एसट्या 3-3 एसट्या जातात ह्या रोडनं. मग शासनाने ह्याचं बजेट कुठं टाकलं? हं, कोणतरी येत आहे चाट्या चुपाट्या करतंय, मुरुम फेकतंय खड्ड्यामध्ये, काय पुन्हा येत बी नाही इकडं. गेल्या वर्षी जून मध्येच मुरुम फेकला गेले की निघून बी गेले. पुलाचे काम आहे 10 जागेवर, शेतकऱ्याच्या शेतात पाणी घुसायला लागले. आता माझ्या स्वतःच्या शेतात पाणी घुसतंय, चला दाखवतो तुम्हाला. प्रतिनिधींनी ह्यांना निवडून दिलंय, हे काम कुठं कमी जास्त ह्यांना ह्यांनी पाहणी करा, एकामेकाचे उकलू नाही आणि शांतपणाने बीड जिल्हा ठेवावा, जसं मुंडे साहेबाच्या काळामध्ये होतं तसं शांतपणाने ठेवावा. गुन्ह्या ते म्हणतात ना, गुन्ह्या गोविंदाने ही 18 पगड जात धर्म एका ठिकाणी नांदवतोय, ह्याच्यात कोणी शितोडे टाकायचं काम करू नये.